नमस्कार. महाकाली महालक्ष्मी महासरस्वती उदगिरीच्या आईचा ठाणकावरनं मी भक्त बाबुराव मदने. खरं तर ही साती मणींचं ठाणक आहे, ते म्हणजे महाकाली महालक्ष्मी महासरस्वती निनाई इटलाई जुगाई आणि टेंबलाई. <clears throat> आजचा पाचवा दिवस मित्रांनो, कलर हिरवा आहे आणि सकाळी पहाटे 4 वाजता अभिषेक झाला. त्याचबरोबर साड्यांचं जी आहेर माहेर आहे ते पहाटे 5 साडेपाचच्या दरम्यान झालं आणि आत्ता संध्याकाळी तो होम झाला. आता हे जे सगळं सिस्टम आहे ते आज एक आमचे मित्र आहेत सचिन पवार म्हणून, तर सचिन पवार म्हणून माझे एक मित्र आहेत, त्या मित्रांच्या वतीनं आजचा सकाळचा अभिषेक, आहेर माहेर आणि त्याचबरोबर होमाचं नियोजन साहेबांचं होतं आणि सगळं आजच्या पाचव्या दिवशी डिटेल्समध्ये व्यवस्थित बाहेर पडलं. हेच सांगण्यासाठी, कलर दाखवण्यासाठी, आईचं दर्शन तुम्हाला घडवण्यासाठी परत एकदा मी तुमच्या समोर आलो. आज विशेष म्हणजे पाचव्या दिवशी मेन ठाणकावरती उदगीरला गेलो होतो. जात असताना उदगिरीला कुठल्या मार्गाने रोड चांगला आहे, कुठल्या सिस्टमने गेलं पाहिजे याची वारंवार रोडवर जात असताना ठराविक ठराविक ठिकाणी आम्ही व्हिडिओज काढल्या आणि डायरेक्ट चॅनलला टाकलेत. मी काल तुम्हाला सांगितलं होतं की जो सबस्क्रायझर करणार आहे त्याला पहिल्यांदा ती व्हिडिओ दिसणार आहे. तर आज डायरेक्ट मातेचं मंदिरातलं दर्शन, तिथं किती पद्धतीने लोक नवरात्र धरतात, तिथं मंदिरामध्ये काय सिस्टम मध्ये देव बसलेले आहेत, तिथला कलर काय, तिथल्या मूर्त्या कशा आहेत, हे मित्रांनो आज सगळं काय त्या व्हिडिओमध्ये आलेलं आहे, डिटेल्स मध्ये आहे. तिथलं क्लायमेट काय, वातावरण काय, हे सगळ्या पद्धतीचे व्हिडिओ काढून डायरेक्ट चॅनलला टाकलेत आणि त्याची लिंक कुठेही बाहेर टाकलेली नाही. कारण असं होतं की मी काल तुम्हाला सांगितलं होतं की ज्यांनी कुणी सबस्क्रायझर लाईक करेल त्याला ती डायरेक्ट व्हिडिओ पहिल्यांदा येईल. आता तुम्ही कुणी कुणी केलंय हे तुम्हाला माहिती, त्या पद्धतीने तुम्हाला आईचं मेन दर्शन त्या चॅनलवर जाऊन बघावं लागेल. जर कुणी केलं नसेल तर ते परत एकदा करा आणि तुम्ही या येणाऱ्या ठाणकावरनं, उदगिरीहून येणाऱ्या ठाणकावरनं, मध्ये आधी चालू आर्थिक वर्षामध्ये येणाऱ्या काय व्हिडिओज मधनं तुम्ही आनंद घेऊ शकता. त्याचबरोबर महाकाली महालक्ष्मी महासरस्वती निनाई इटलाई जुगाई आणि टेमलाईच्या माध्यमातनं ऑल ओव्हर इंडिया मध्ये काय काय ठिकाणी पूजा लागतात आणि त्या ठिकाणी जातो. मग समजा मी मदुराईला गेलोय किंवा मी तिरुपती बालाजीकडे गेलोय, इकडे अगदी पाकिस्तान बॉर्डर पर्यंत जातो, इकडे उत्तराखंड पर्यंत जातो. तर त्या त्या एरियामध्ये जात असताना कुठलं देवाचं ठाणक भेटलं तर तिथले डिटेल्स व्हिडिओचे सगळे आम्ही या चॅनलला टाकत असतो. तुम्ही जाऊन बघितलं तरी काही पूर्वीची पण आहेत. तर याचा सगळ्याचा जर आनंद घ्यायचा असेल तर कृपया सबस्क्राईब करा, येत राहतील तुम्हाला त्याचे लिंक आणि तुम्ही त्यानंतर या सगळ्या गोष्टी बघू शकता. आजची व्हिडिओ लांबडी होईल, मला लांबडी नाही करायची, आपला जास्त वेळ नाही घ्यायचा. <clears throat> हिरव्या साड्या आज परत एकदा दर्शन घ्या आणि ठाणकावरून मी भक्त बाबूराव मदने महाकाली महालक्ष्मी महासरस्वती निनाई इटलाई जुगाई टेंबलाईच्या वतीनं आज तुम्हाला परत एकदा दर्शन दिलं. मी इथंच थांबतो आणि दर्शन घ्यावं. जय माताजी, जय माताजी, जय माताजी.